नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, बरेचशा प्लॉट आपण आल्याचे जे बरेचसे प्लॉट बघितले आपण, तर ते जे आहे का स्टॉप झालेले आहे आणि जर बघितलं आपण तर त्यांचं जे अपटेकिंग आहे तर ती स्टॉप झाली आहे. त्याचबरोबर बरेचसे शेतकऱ्यांचा कॉल आले आणि बरेचसे शेतकऱ्यांची कंप्लेंट होती की प्लॉटचं जे आहे का पानांचा जो करपा आहे, त्याचबरोबर जो टिपका आहे आणि पिवळापणा आहे, तर हा जो आहे का कंट्रोलमध्ये येत नाही आहे. आम्ही बऱ्याचशा मल्टीनॅशनल कंपन्यांची जे आहे का फवारणी करूनही प्लॉटमधील जो करपा आहे तो जात नाही आहे. तर त्याच विषयी जे आहे का आज आपल्याला चर्चा करायची आहे, जेणेकरून आपला प्लॉटचा शेंडा कसा चालू होईल, प्लॉटची वाढ कशी होईल, त्याचबरोबर हिरवापणा आपल्या प्लॉटमध्ये कसा आला पाहिजे, याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल तुम्हाला. तर सर्वप्रथम बऱ्याचशा प्लॉटमध्ये जर आपण बघितलं तर याआधीचे पण भरपूर व्हिडिओ बनवले आहे की आल्यामध्ये जे आहे का नॅमेटोड सूत्रकृमी आलेली आहे की नाही आलेली आहे, हे आपल्याला सर्वप्रथम जे आहे का चेक करायचं आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, आपल्या पिकाची पांढरी मूळ जी आहे तर ती सूटमूळ वेगळी असते आणि तंतमूळ वेगळी असते, तर ती ॲक्टिव्ह आहे का डिॲक्टिव्ह आहे तर ते आपल्याला चेक करायचं आहे. ॲक्टिव्ह आणि डिॲक्टिव्ह काय आहे ते थोडक्यात सांगतो. आपली जी पांढरी मूळ आहे, जी तंतमूळ असते बारीक बारीक धाग्यासारखी जी लागलेली असते समजा, तर ती पांढरी शुभ्र दिसते का पिवळ्या कलरची झाली आहे, काळे पडलेली आहे, ते आपल्याला चेक करायची आहे. जर पांढरी शुभ्र दिसत असेल तर आपण समजून घ्यायचं की ही जी पांढरी मूळ आहे ती ॲक्टिव्ह आहे, आणि जर तांबोरी कलरची आणि पिवळी पडलेली असेल, काळी पडलेली असेल तर आपण समजून घ्यायचं की ही जी मूळ आहे तर ही डिॲक्टिव्ह झालेली आहे. तर हे आपल्याला कन्सेप्ट पहिले आपल्याला क्लिअर करायची आहे. त्याचबरोबर दुसरी कन्सेप्ट जी आहे ती म्हणजे नॅमेटोड सूत्रकृमी. जी तंतमूळ आहे समजा, तिला जो जो बारीक धागा असतो समजा, त्याला आपण गाठण मारल्यानंतर जी गाठ तयार होते समजा, तशाच प्रकारे जे आहे का आपल्या प्लॉटमध्ये जर समजा मुळांना तशी गाठ लागलेली असेल तर आपण समजायचं की आपल्या प्लॉटमध्ये जे का नॅमेटोड आलेला आहे. त्याचबरोबर आपल्या प्लॉटमध्ये जर कुठल्याच प्रकारची समजा जर गाठ नसेल समजा, तर आपण असं समजायचं की यामध्ये नॅमेटोड आलेला नाही आहे. जर आपल्या प्लॉटमध्ये नॅमेटोड आलेला असेल तर आपल्या प्लॉटची अपटेकिंग जी आहे ती थांबलेली आहे, प्लॉट जो आहे का पूर्णपणे स्टॉप झालेला आहे असं आपण समजायचं. त्यानंतर जर समजा नॅमेटोड आलेलं पण नाही आहे आणि पांढरी मूळ आपली एकदम चांगल्या प्रकारे आहे, तरी पण आपला प्लॉट जे आहे का चांगल्या प्रकारे वाढ करत नाही आहे, तर अशा वेळेला जे आहे का आपल्या प्लॉटमधील जे स्टोरेज आहे समजा तर ते कमी आहे किंवा आपला प्लॉट जे आहे का ॲक्टिव्ह नाही आहे, आपण असं लक्षात आपल्याला येऊ शकतं. तर यासाठी जे आहे का आपल्याला आज मी तुम्हाला जे 2-3 गोष्टी काही सांगणार आहे ते तुम्ही लिहून घेऊ शकते किंवा नोट करून घ्या. तर सर्वप्रथम जे आहे का आपल्या प्लॉटचा करपा जर समजा जात नसेल तर आपल्याला स्वस्तामध्ये फवारणी सांगणार आहे, जे की बोर्डेक्स मिक्सचर बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती नाही आहे, पण मी जे सांगतोय समजा बोर्डेक्स मिक्सचर जर लिक्विड फॉर्ममध्ये जर असेल समजा तर आपल्याला ते जे का फवारणीमध्ये घ्यायचं आहे, त्याला आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला ते 500 ml पर्यंत आपल्याला ते घ्यायचं आहे. त्यामध्ये सिलिकॉन स्टिकर आपल्याला 100 ml घ्यायचं आहे. ही फवारणी जी आहे का शेंड्याच्या पानापासून तर खालच्या देठापर्यंत जे शेवटचं पान आहे त्या पानापर्यंत जे आहे का त्याची फवारणी गेली पाहिजे. एकदम दाट फवारणी आपल्याला जी आहे का ती करायची आहे. ही फवारणी झाल्यानंतर आपल्याला ड्रिप इरिगेशन थ्रू जे आहे का जर आपल्या प्लॉटमध्ये नॅमेटोड आलेला असेल तर आपल्याला जे आहे का कार्बोसल्फन, बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती आहे, कार्बोसल्फन आपल्याला 1 किलोपर्यंत जे आहे का आपल्याला ते घ्यायचं आहे आणि ड्रिप इरिगेशन थ्रू आपल्याला ते द्यायचं आहे. ते जर अवेलेबल होत नसेल तर ऑप्शनमध्ये त्याला जे आहे का बायर कंपनीचे वेल्लोम प्राईम ते आपण देऊ शकतो किंवा बऱ्याचशा कंपन्यांचे नॅमेटोड साईट जे नॅमेटोडसाठी जे औषधी आहे चांगल्या चांगल्या कंपन्यांचे आहे बरेचसे की त्यांचे रिझल्ट जे आहे का एकदम चांगल्या प्रकारे मिळत आहे. तुमच्या माहितीच तो तुम्हाला जर समजा एखादा प्रोडक्ट माहिती असेल तर ते तुम्ही ते घेऊन त्याचा ड्रिप इरिगेशन थ्रू आपण त्याचा अप्लाय करू शकतो. त्यानंतर आपल्याला हे झाल्यानंतर जे आहे का आपल्याला ह्यो डोस झाल्यानंतर ड्रिप इरिगेशन थ्रू झाल्यानंतर आपल्याला 3 दिवसानंतर जे आहे का आपल्या प्लॉटला जे आहे का आपल्याला कुठल्याही चांगल्या कंपनीचे जर समजा आपल्या प्लॉटमधील पांढरी मूळ जी आहे का डिॲक्टिव्ह असेल किंवा मग पांढरी मूळ काम करत नसेल, बुरशीचा अटॅक असेल किंवा आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला सडन दिसून येत असेल पण प्लॉटची जे का वाढ थांबलेली आहे, तर अशा वेळेला जे का आपल्याला दुसरं अप्लाय करायचं आहे ते म्हणजे ब्ल्यू कॉपर. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांनी वापर केलेला असेल किंवा नसेल पण तरी पण आपल्याला जे आहे का याचा वापर करायचा आहे. ब्ल्यू कॉपर किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड जे की असं 50%मध्ये <clears throat> ते आपल्याला जे आहे का 1 किलो घ्यायचं आहे आपल्याला 1 एकर क्षेत्रासाठी. त्यामध्ये कुठल्याही चांगल्या कंपनीचे ह्युमिक जेल जे की सीवीड असतं त्यामध्ये बरेचसे घटक असतात, त्यावरती वेगळं व्हिडिओ आपण एक बनवू वाटलं असतं, ते आपल्याला घ्यायचं एक साधारणपणे 1 किलोपर्यंत घ्यायचं आहे. दोन्ही द्रवण आपल्याला मिक्स करून आपल्याला ड्रिप इरिगेशन थ्रू आपल्याला ते द्यायचं आहे. पहिल्या डोसमध्ये आपला नॅमेटोड कंट्रोल होणार आहे. नॅमेटोड कंट्रोल झाल्यानंतर आपल्या प्लॉटमध्ये जर बुरशी असेल मुळांवरती तर ती दुसऱ्या डोसमध्ये ती आपली कव्हर होणार आहे. त्याचबरोबर जे आपण ह्युमिक जेल घेतोय त्यामध्ये नवीन पांढरी मूळ ॲक्टिव्ह होण्यासाठी किंवा नवीन पांढरी मूळ येण्यासाठी आपल्याला ती मदत होणार आहे, ते आपल्याला करायचं आहे. त्यानंतर तिसरा डोस जो आहे समजा तर तो आपल्याला जे का आपल्या जमिनीमधील जे बॅक्टेरियाज आहे किंवा मग जे पण जमिनीमधील जे आपले पोषक असतात समजा, तर ते ॲक्टिव्ह होण्यासाठी आपल्याला जे का आपल्या प्लॉटला जे का NPKच्या कॉन्सर्शिया द्यायच्या आहे. त्याचबरोबर ते जर अवेलेबल झाले नाही तर आपण दही पण देऊ शकतो 5 लिटरपर्यंत. जर आपण प्लेन दही सोडलं तरी काही हरकत नाही आहे. दहीसोबत आपण गुळही जर घेतला ऑर्गॅनिक, जो आपण काळा गुळ म्हणतो त्याला, किंवा ऑर्गॅनिकमध्ये असतं, बरेचसे शेतकऱ्यांना माहिती पण आहे ते, तर ऑर्गॅनिक गुळ आपल्याला एक 5 किलोपर्यंत घ्यायचा आहे. मागे एका शेतकऱ्याची कमेंट आली होती की गुळ <clears throat> हा गरम असतो, पण शेतकरी मित्रांनो गुळावरती आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत, त्यामध्ये गुळाचे फायदे काय आहे त्याविषयी आपल्याला चर्चा करायची आहे. पण थोडक्यामध्ये सांगतो, गुळ हे जे का जमिनीमधील जे अन्नद्रव्य असतं समजा, जैविक बॅक्टेरिया असो, जे पण मित्र <clears throat> जे कीड असतं समजा, त्यांना जे आहे का खाण्यासाठी जे आहे का पोषक म्हणून जे आहे का एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का त्याचं काम असतो, रोल असतो, जैविक अन्नद्रव्य झाडांना मिळवून देण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होत असतो. तर आपल्याला जे का गुळ 5 किलोपर्यंत घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, <coughs> तुम्हाला जे ह्या 2 ते 3 ज्या स्टेप सांगितल्या समजा, त्या जर आपण आपल्या प्लॉटला जर गेले समजा आपण, तर इथून पुढे जो येणारा प्रॉब्लेम आहे किंवा तुम्हाला जो प्रॉब्लेम येत होता, पिवळापणा झाला, करपा झाला, त्याचबरोबर वाढ होत नव्हती, तर या ज्या कन्सेप्ट आहे, हे जे प्रॉब्लेम आहे हे आपले जे क्लिअर होणार आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की आले पिकामध्ये जे आहे का <coughs> पिवळापणा आलेला आहे आणि प्लॉट पूर्णपणे स्टॉप झालेला आहे, सडन पण स्टॉप होत नाही आहे, किंवा मग ज्या प्लॉटमध्ये सडन स्टॉप झालेली होती आणि प्लॉट डेव्हलप होत नव्हता, अपटेकिंग होत नव्हते, तर याविषयी आज आपण व्हिडिओ बनवला. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच जे शेतकरी मित्र असेल त्यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी मदत करा, जेणेकरून त्यांनाही या गोष्टींचा फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, ही जी सेवा चालू आहे ही निस्वार्थपणे चालू आहे. जरी समजा माझी दुकान असेल पण दुकानाचे एकही टक्का मार्केटिंग न करता शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे माहिती कशी मिळेल या उद्देशाने जे का मी व्हिडिओ बनवत असतो आणि व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत जे का पोहोचवण्याचं काम तुमचं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायचं सांगा आणि व्हिडिओ पाठवण्यासाठी पण सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल धन्यवाद.